अवधूतायै बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं चलं
चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं
त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
गुरुब्रह्म नमामि. ज्ञानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं
मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा.
गुरुनादे नादीचय गुरु परं दैवतं गुरु परं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री महाप्रभुये नमः. श्री दिगंबराय नमः. निमिषे निमिषे नित्य प्रलय जाणे झाले कर्म सृष्टी पर्यंत पूर्ण पूर्ण निमित्ते प्रलयाची खुन सावध परिसा श्रुती हो.
नित्य प्रलय आणि निमिष प्रलय या दोन्हीचं विश्लेषण करून कालच्या झालेल्या मागच्या अध्यायामध्ये सांगितलं, 21व्या अध्यायामध्ये मोक्ष सिद्धांताच्या. आता 22वा अध्याय चालू आहे. आता याच्यामध्ये नित्य प्रलय आणि त्या ठिकाणी दुसऱ्या जो राहिला त्या प्रलयाचे किती प्रलय आहेत बाबा, कोणते कोणते प्रलय आहेत, हा सद्गुरूनं शिष्यानं प्रश्न पुसलाय आणि त्याचं उत्तर सद्गुरू सांगत आहे.
नामधारक करी विनंते क्रमसृष्टी प्रलयाची रीती ते अनुभव आली मज प्रते विकार सृष्टी वधविली.
क्रमसृष्टीचा प्रलय कसा आहे आणि क्रमसृष्टीच्या प्रलयाची नीती देवा हे कृपा माझ्या लक्षात आलं म्हणजे तुम्ही सांगितल्या, परंतु आता विकार सृष्टीचा प्रलय काय आहे ते सांगा असं त्या ठिकाणी नामधारकाने विचारलेलं आहे.
अंतकरणी अनुभवले प्रलय खुन ते निरोपीचे दासा कारण सद्गुरु पुढे बोलती वचन ते सावध परिसा श्रोते हो.
माझ्या अंतकरणाच्या ठिकाणी जे मी प्रलयाची खून पुसलेली होती ते खून मला समजलेली आहे आणि तुम्ही मला तो कर्मभूमीचा प्रलय सांगितला. आता कृपा करून विकार सृष्टीचा प्रलय मला सांगा असं त्यांनी विचारू लागले.
एके नामधारक भक्ता महाप्रभू बोलिले चैन बसून बसून प्रत त्याचे निरोपितो तुझा आता सावध ठेव चित्त म्हणे.
त्यावेळेस नामधारकाला म्हणतात सद्गुरू बाबा, ज्या ठिकाणी आलमा प्रभून जे बसवनाला ज्ञान दिलं सांगितलं तेच ज्ञान पुनरुपी मी तुला सांगतो, तू आपल्या चित्ताच्या ठिकाणी सावध असाव आणि हे तू सर्व काही श्रवण कर म्हणजे सावधान होऊन.
निमिषे नित्य प्रलय दोन यात क्रमसृष्टी गेली हरपून पुढे निमिष झाला जाण त्या भृगु मायेचा.
निमिष आणि नित्य या दोन प्रलयामध्ये क्रमसृष्टी हरपून गेली म्हणजे संपून गेली आणि पुढे मग भृगुमायेचा.
एक निमिष झाला.
एक निमिष झाला म्हणजे डोळ्याचं निमिष म्हणजे काय, ते डोळ्याचं एक पातळ होतो एक निमिष, याला निमिष म्हणावं. पण हा निमिष त्या मायेचा होण्यासाठी आधी अगोदर युग सरून जातात इकडं, तेव्हा तिचा एक निमिष होते. त्या या तशा प्रकारानं या सृष्टीच खाली कर्मसृष्टीचा प्रळय होऊन गेला, तेव्हा त्या भृगुमायेचा एक निमिष झाला म्हणजे तिचं डोळ्याचं एक पातळ लवलं म्हणजे तिचं आयुष्य एवढं आहे असं आहे. अशी प्रळयाचे त्याचं गणित आहे.
आवर विलया जाये पराचा निमिष होये, ऐसे होती प्रळयात प्रळये चित देऊन ऐकावी.
आता सांगायला सोपं गणित आहे म्हणजे की जसं की आता बाबा म्हणले जसं कर्मभूमी विलया गेली ते विकार सृष्टीच्या दैवतेचा एक पल होते, फक्त एक पल, एक निमिष. एक निमिष म्हणजे किती, डोळ्याचं पातळ होतं तर एवढंच आयुष्य त्याचं होते.
एवढं आयुष्य
आता बघा किती दिवस लागेल त्याला आणि ते काय त्याची गणता होईल, काय गणता करायच नाही.
त्याचे 100 वर्ष आयुष्य.
मग असे निमिष अशा पलानं त्याची गणना त्याचं आयुष्य भरावं, तवा विकार सृष्टीचा नाश व्हावं, तवा मग विकार सृष्टीच्या वरी कर्मसृष्टी विकार सृष्टी मग दिव्य सृष्टीचं एक निमिष होते, निमिष असा प्रळयाचं गणित आहे.
6 निमिषाचा प्राण 60 प्राणाची घटिका जाण, 60 घटिकेचा दिनमान सहस्र दिवसाचा मास.
6 निमिषाचा प्राण आणि 60 प्राणाची घटिका आणि सहस्र मासाचा एक दिवस, अशी वरू ते वरे त्या विकार सृष्टीच्या आधी मास म्हणजे 1000 दिवसाचा एक मास महिना.
सहस्र दिवसाचा मास महिना.
मग आता त्याचे दिवसही बी त्याचे मिनिट तास सगळं काही मोठं आहे. या पृथ्वीच्या तास मिनिटाला काही ते जुळत नाही, ते वर त्याचं गणित करता येत नाही. मग ते तसा हिशोबानं त्याचा ते प्रळय होते म्हणजे विकार सृष्टीच्या देवतेचा.
सहस्र मासाचा वर्षे सावता संवत्सर लक्षे, कर्मसृष्टी जाय उदयास जाण भक्त सकयारी.
1000 दिवसाचा एक मास आणि सहस्र लक्ष वर्षाचा दिवसाचा एक वर्ष
संवत्सर ऐसे होता संवत्सर लक्षे, 1 लक्षे संवत्सर झालं
लक्ष हे असे मिळून 1000 म्हणजे 1 लाख संवत्सर व्हावं, मग तवा कर्मसृष्टी विल्या जाते.
1 लाख. तो कर्मसृष्टी विलयास.
म्हणजे असं हे त्या दैवताचं आयुष्य आहे. आणि या क्रमाक्रमानुसार या सांगितलेल्या गणितानुसार या गणनेनुसार त्या सृष्टीचा प्रलय होते.
दोन महारथ होते 16 रथ वरी जाती, इतके निर्गुण विलयास पावते तव भृगु विभूतांत होई.
मग त्या ठिकाणी 2 महारथ होतील म्हणले आणि मग महा 2 रथ
16 रथ वरी जाती त्याच्यावरी.
मग
दोन महारथ होती, 16 रथ वरी जाती, इतके निर्गुण विलया पावती,
16 रथ वरी जाते. एवढ्या निर्गुणाचा नाश व्हावा, विलया पावते म्हणजे नाश व्हावा,
तो भृगु विभूचा अंत होई.
तवा होते मग भृगुचा अंत, म्हणजे तवा त्याचा प्रलय होते. असं या सृष्टीच्या प्रलयाचं गणित आहे, म्हणजे असं त्या ठिकाणी नामधारकाला सांगू लागले.
दोन महारथ होते, 16 रथ वरी जाती, इतक्या भृगु माया होते, अंत होय परचैतन्येचा.
दोन महारथ आणि 16 महारथ वरी व्हाव, तवा मग त्या भृगुमायेचा अंत होते.
इतक्या बार हे मराव, हा जन्म.
इतक्या बार हे खाल्ले मराव, इतक्या बार, एक बार मिलन नाही, इतक्या बार मराव, मग तवा त्या भृगुमायेचा अंत होते. म्हणजे
दोन महारथ होते, 16 रथ वरी जाती, इतक्या परचैतन्य होते, पंचवक्र जाय विलया.
दोन महारथ वरी 16 झाल्याच्या नंतर इतक्या बार ते चैतन्य बाया जन्मा मराव जन्मा मराव, तवा मग त्या पंचभगत्राचा अंत होते.
इतके बार तिने जन्म.
म्हणजे
दोन महारथ होते, 16 रथ वरी जाती, इतके पंचवक्र हो वक्र होती जाते, ब्रह्म मायेचा अंत जाना.
मग दोन महारथ होते, पुन्हा 16 रथ वरी जाते, इतक्या तो पंचभगत्र मरून जन्मते मरते, त्यावेळेस मग पुढे त्या ब्रह्ममायेचा अंत होते.
ब्रह्ममायेचा.
म्हणजे
दोन महारथ होते, 16 रथ वरी जाती, इतक्या ब्रह्म माया जन्मती मरते, विदेह माया विलया जाई.
मग याच सिलसिल्याप्रमाण, याच गणिताप्रमाण आणि काही पुन्हा ते जे ब्रह्ममाया आहे तिने किती बाऱ्या मरावं, तर दोन महारथन वरी 16 व्हावं, तवा ते मग पुढली माया आहे, तिचं नाव काय, अविधेय माया, मग तिचा अंत होते.
विदेह माया.
मग
येथून झाला निमिषे प्रलये, पुढे जाणीचे युग प्रलये, त्याचे गणतीचा निर्णय सावध परिसा श्रुती हो.
आता म्हणजे मग निमिषच प्रलय झाला आतापर्यंत सांगलेला, आणि युग प्रलय तर पुढे बाबा म्हणजे त्याचा गणित तर वेगळंच आहे, सांगतो ऐका मग.
6 निमिषाचा प्राण, 60 प्राणाची घटिका जाण, 60 घटकीचा दिनमान, सहस्र दिवसाचा मास.
आता याचं गणित कसं सांगाले, 6 निमिषाचा प्राण आणि 60 प्राणाची एक घटिका, 60 घटकेचा एक दिवस रात्र आणि 1000 दिवसाचा एक महिना, त्याचा हिशोब.
60 प्राणाची घटका, 60 घटकेचा दिनमान, दिवसाचा मास,
हा,
सहस्र मासाचा वर्षे शेवता शतसंवत्सर, लक्ष वर्षे तेव्हा विदेह मायेचा अंत होई.
असे 100 वर्ष झाल्याच्या नंतर मग विदेही मायेचा अंत होते. म्हणजे
असे होता शत संवत्सर लक्षे, लक्ष वर्षे.
लक्ष म्हणजे 7 लाख, 100 लाख.
हा तेव्हा विदेह मायेचा अंत होई.
दोन पदम भक्ता होते 16 मारत वरी जाती, इतक्या विधी माया होते विलया जाये परामाया.
दोन महापद्म 16 रथ पद्म वरी जाती, एवढ्या बाऱ्या देई माया जन्मती मरती, तेव्हा मग ते समोरची माया
विलया जाये परामाया.
परामायेचा अंत होते म्हणजे त्यावेळेस.
दोन पदम परळया होते 16 मारत वरी जाती, इतक्या परामाया होती जाते विलया जाय अष्टमाया.
आता त्या ठिकाणी दोन महापद्म 16 महापद्म वरी होती, एवढ्या विधेयी माया झाल्याच्या नंतर परामाया मग विलय, परामायाच नाही परामाया मग विलय जाते म्हणले.
दोन पदम परळया होते 16 मारत वरी जाती, इतकी अष्टमाया होती जाते विलया जाये आदर्श माया.
हा मग हे इतक्या बाऱ्या अष्टमाया मराव मग तवा मग ते वरली आदर्श माया विलय जाते म्हणजे.
दोन पद्म प्रळय होते 16 मारत वरी जाती, इतके आदर्श माया होती जाती विलया जाये श्रीकृष्ण.
मग आता इतक्या आदर्श माया खाली जन्माव मराव जन्माव मराव तेव्हा मग श्रीकृष्णाचा अंत होते म्हणजे.
दोन पद्मवाऱ्या, दोन पद्मवाऱ्या प्रळय व्हावं लागते.
दोन पद्म 16 वरी महापद्म पद्मवरी.
हा तेव्हा मग कृष्ण अवतार, हे कृष्णाचं गाव होते.
हा निजधामीचा जो श्रीकृष्ण आहे तो त्यावेळेस जाते म्हणजे विलयाला.
दोन पद्म प्रळय होते 16 महारथी वरी जाती, इतके श्री कृष्ण जन्मती मरते विकार सृष्टी निर्गुण स्वरूप विलया जाई.
हा दोन महापद्म होती 16 महापद्म वरी जाती, इतक्या बारा श्रीकृष्ण जो आहे ते जन्मते मरते तेव्हा मग निर्गुण विलया जाते म्हणले.
येत वर विकार सृष्टी पावली मरणे आयु प्रलयाची जाणीजे खुन, पुढे ब्रह्म प्रलयाची एके निरूपण दिव्य सृष्टीचा संहार.
अशा रीतीनं विकार सृष्टीचा प्रलय झाला. मग कर्मसृष्टी आणि विकार सृष्टी ह्या दोन्ही सृष्ट्या अशा गणनेनुसार सांगितलेल्या देवाच्या या हिशोबाप्रमाणे दोन सृष्टीचा अंत झाल्याच्या नंतर पुढे मग ब्रह्मप्रलय आहे म्हणजे त्याचं गणित वेगळं आहे.
अवताराचा होता विलये पराचा निमिष होये, अंतकरणी अनुभव पाये आपुले आपण.
आता सांगायचं काय लय सांगू म्हणजे तुला, आवराचा होय लय, त्याचा लय म्हणजे प्रलय व्हावा त्याचा, मग पुढलं मग लय जाते म्हणजे त्या पुढल्याचा प्रलय होते बाप्पा म्हणजे.
सिद्धमुनी प्रसाद सारे गुरुदास बोलिला विचारे, विकार सृष्टीचा प्रलय प्रकार बोलिला ह्या प्रसंगी.
आता या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभून सिद्ध मुनीला म्हणजे सिद्ध मुनी होत ते त्यानं आपल्या नामधारकाला हा प्रलयाचा विचार सांगितला.
इथे श्री मोक्ष सिद्धांत प्रभु अलमा प्रभू बसवा समाधे त्याची केला नामधारका.
बोध कलयुग प्रथम चरणीय.
आता या कलियुगाच्या प्रथम चरणामध्ये या 22व्या अध्यायामध्ये विकार सृष्टीच्या प्रळयाची गणना त्या नामधारकाला सांगितलेली आहे सद्गुरूंना. आता हे 22वा अध्याय या ठिकाणी हा संपत आलेला आहे.
इति श्री मोक्ष सिद्धांत प्रबोध अलमाप्रभू समाते शिस्त केला नामधारकाशी बोध. कलियुगी प्रथम चरणी अध्याय 22वा संपूर्ण मस्त.
पुढचा घ्या,
सद्गुरुनाथ महाराज की जय. हा त्याच्यावर टाकलं नाही की आपण पुढचा.
घ्या पुढचा. नाही आपण याच्यात सांगू बोलू.
आनंदाय नमः, नमो नमः. श्री सद्गुरु आलमा प्रभुये नमः. देवदत्ताय नमः. शहादत्ताय नमः. नामधारक करे कर जोडून क्रमसृष्टी विकास सृष्टी प्रलय खुना मागीले प्रसंगी निरोपिले जाण ते अनुभवाली स्वामिया.
आता या ठिकाणी 22वा अध्याय सांगितला. आम्ही थम्सअपला 22वा अध्याय टाकलेला आहे आणि हा 23वा 22वा अध्याय छोटा असल्यामुळं आणि मग त्याच्यामध्ये टाइम असल्यामुळं आम्ही हा 23वा अध्याय या ठिकाणी सुरुवात केला आहे. तर 22व्या अध्यायामध्ये सांगितलं कर्मसृष्टीचा प्रळय झाला, पुन्हा विकार सृष्टीचा प्रळय सांगितला आणि आता या ठिकाणी नामधारक प्रश्न करतात सिद्धमुनीला आणि देवा म्हणले दिव्यसृष्टीचा प्रळय सांगा. आता तू त्यावेळेस 23व्या अध्यायामध्ये दिव्यसृष्टीच्या प्रळयाची खूण सांगू लागले प्रभू.
एक संशय आला दासा प्रती दिव्य सृष्टी प्रलयाची गती ती सांगावी सद्गुरु मृते प्रश्नाचा वेरण की.
देवा म्हणे माझ्या प्रश्नाला आहेर करू नका, म्हणजे टाळाटाळ करू नका जे मी तुम्हाला विचारित आहे. तर दिव्य सृष्टीची बी प्रळय मला सांगा असे या ठिकाणी विचारत आहे.
एके नामधारका जाणे प्रभू बोलिले चैन वैस्वा लागून त्याची तुझ करीतो निरोपण सर्वनी सावध असावी.
बाईक बाप्पा म्हणले जे काय बसवनाला सांगितलं प्रभून तेच तुला सांगतो, तू वचनाच्या ठिकाणी सावध राहा म्हणले, नाही तर मी सांगत राहील आणि तू आपला मनाच्या तंद्रीमध्ये आपला म्हणले सावध राहशील आणि मी सांगलं त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून घडी घडी देव त्या भक्ताला आपल्या सावध करत आहे.
निमिषाने ते प्रळये मागिले प्रसंगी झाला निर्णय विकास सृष्टी हरपलिये जाण भक्त राया.
नित्य आणि निमिष या प्रळयाचं गणित सांगितलं आणि मागील सृष्टीचा प्रळय झाला. आता या ठिकाणी दोन सृष्टीचा प्रळय सांगितल्याच्या नंतर तिसरी जे दिव्य सृष्टीचा प्रळय कसा आहे ते सांगू लागले सद्गुरू.
अनेक विलया जाये पराचा निमिष होये काय सांगू भक्त राया प्रळयाची निज खुन.
काय सांगू बापा तुला प्रळयाची निष्खून म्हणले, बेगणत असणार हे आयुष्य या पराच्या सृष्टीला दैवताला अलीकडचं जेव्हा विलया जाते तेव्हा पलीकडल्याचा प्रळय होते म्हणजे इतक्या वाऱ्या जन्मा मराव त्या अलीकडली सृष्टीचा इतक्या वाऱ्या प्रळय व्हावा तेव्हा मग पुढल्या एका पदाचा एका सृष्टीच्या दैवतेचा विलय जाते म्हणजे.
पुढे ब्रह्म प्रलय के जाण 6 निमिषाचा प्राण जाण, 60 प्राणाची घटिका जाण, 60 घटकेचा दिनमान पुया.
आता पुढे ब्रह्मसृष्टी आहे, ब्रह्मप्रळय आहे आणि ब्रह्मप्रळयाचं गणित बी तसंच आहे, खाली सांगितलं तसंच. 6 प्राणाचा एक निमिष,
6 निमिषाचा प्राण,
6 निमिषाचा एक प्राण आणि 60 निमिषाचा प्राणाचा एक घटिका,
60 प्राण, 60 प्राणाची घटका, 60 घटकेचा दिनमान,
60 घटकेचा एक दिवस आणि 1000 वर्षाचा एक
सहस्र दिवसाचा मास, म्हणजे एक मास, सहस्र मासाचा वर्ष.
1000 दिवसाचा एक महिना, 1000 महिन्याचा एक वर्षे, असं असणार त्या गणित त्या आयुष्याचं.
लिया जाय कृपा माया.
मग इतक्या बाऱ्या झाल्याच्या नंतर कृपा माया विल्या जाते म्हणजे
दोन महापद्म प्रलय होते, 16 पद्मवरी जाती, तुक्या कृपा माया होते, तुक्याच कारुण्य होती, तेव्हा प्रवृत्ती विलया जाय.
2 महापद्म आणि वरी 16 महापद्म जा होतात ते व्हाव एवढ्या वर माया खाल्याचे व्हाव जन्मा मराव तवा वरली मायाचा विल्या जाते म्हणजे एक निमिष होते म्हणजे तो म्हणजे एक डोळ्याचं पातळ होते तिचं फक्त इतक्या बाऱ्या हिनं जन्मल्या मेल्या.
खाल्ल्याचे अवतार एवढे तो निमिष होते. 16 पद्मवरी जाते, तुक्या प्रवृत्ती होती जाती, निवृत्ती तेव्हा विलया जाते, ऐसे जाण भक्तारी.
16 पद्म, 2 महापद्म, 16 पद्म वरी जाती, इतक्या निवर्ती विल्या जाती तवा पुढच्या पुढच्या मायेचा एक निमिष म्हणजे तिचं पातळ होते म्हणजे डोळ्याचं.
दोन महापद्म प्रलय होते, 16 पद्मवरी जाती, इतक्या निवृत्ती माया होती जाते, तेव्हा ज्ञान माया विलया जाई.
हा मग इतक्या वया तिने खाल्ली न जावावं, ते जन्मावं मरावं, तवा मग त्या ज्ञान मायावर विल्या जाते. त्या हिने इलिया झाय म्हणजे हिचा प्रळय झाल्यावर पुढच्या पदाच्या मायेचा फक्त एक पातळ होते डोळ्याचं, एक निमिष म्हणावं त्याला, एक निमिष तिचा होते.
वरल्या इतके विलया जाये, साधाला ब्रह्मप्रलये, हे सर्व निरसोनी जाये, निमिषे होय अनुभूती मायेचा.
आता एवढ्या ब्रह्ममाया अनुभूती मायेचा एक निमिष होते म्हणजे आता समजून घ्यायचं आहे या ठिकाणी श्रोतेजनांना की हा प्रळयाचं गणित आहे. या ठिकाणी हिशोब आता परमेश्वरानंच लावलेला आहे, इतराला हा हिशोब लावता येत नाही. परंतु या सृष्टीचा प्रळय निश्चित आहे, केव्हा बी का होत नाही होते, म्हणून हे परमेश्वरानं सत्य सांगितलेलं आहे. तर याचा हिशोब असा आहे, खाली जे पदावरली जे देवता आहे ती तितक्या बाऱ्या देव सांगत आहेत त्या हिशोबाप्रमाणे मराव जन्माव तिनं, तवा वरल्या पदावरल्या तिच्या वरली जे पदावर देवता राहणारी कोणी जे असेल त्या देवतेचं फक्त डोळ्याचं पात एक नव्हते म्हणजे असा हिशोब आहे त्याचा.
अनेक विलया जाये पराचा निमिष होये, त्याचे पाते लवती पाये सत्तेचे न बसोराया.
अनेक विलयाज आहे खालची, आता खालच्या पदाची विलयाज आहे, तिचा प्रळय व्हावं तवा पराचा म्हणजे वरची, तिच्या वरचीच फक्त डोळ्याचं पातळ होते म्हणजे.
आता गायत्री प्रळये तयाशी सांगतो सोये, एकी तयाचा निर्णय चित्त शुद्ध करोनिया.
आता गायत्री प्रळय सांगतो म्हणजे तुला, आणि आपल्या त्या ठिकाणी चित्त शुद्ध करून सावध होऊन ऐक म्हणले, गायत्री प्रळयाची स्थिती काय आहे ते सांगतो म्हणले.
6 निमिषाचा प्राण 60 प्राणाची घटिका जाणे, 60 घटकेचा दिनमान सहस्र दिवसाचा मासी.
6 निमिषाचा प्राण होते 60 प्राणाची घटिका आणि 1000 दिवसाचा 1000 मासाचा एक हजार सहस्र म्हणजे 1000 दिवसाचा एक महिना आणि आणि मग असे 1000 महिन्याचं एक वर्षे असं त्या गायत्रीचं आयुष्य आहे म्हणजे.
सहस्र दिवसाचा एक सहस्र मासाचा वर्ष आयुष्य सहस्र मासाचा वर्षे पंचक्षोणी होती वर्षे पंचक्षोणी.
पंचयोक्षणी आता अंकाचे नाव बदलत चाललेले आहेत, म्हणजे त्याचा अर्थ की आजची संख्या युग संख्या गणित त्याचं आयुष्य वाढत चाललेलं आहे.
अनुभूती मायेस तेव्हा विलया जायती.
पंचयोक्षणी बार इन जन्माव मराव, मग तवा त्या पुढल्या मायेचं बिचारीचं एक पाता हालते म्हणजे डोळ्याचं एक पात लवते फक्त असं निमिष होते एक तिचा.
10 खरव प्रळय होते अष्ट महापद्मवरी जाती, इतक्या अनुभूत्या होती जाते तेव्हा त्रिगुण चक्रधर विलया जाई.
10 महाखर्व पद्म होती अनुभूती माया इतक्या बाऱ्या विलया जावा म्हणजे याचा इतक्या जन्मा मराव तेव्हा चक्रधराचं एक पातल होते म्हणजे एक निमिष होते.
10 खरव प्रळय होते अष्ट महापद्मवरी जाती, इतके कैवल्य सैव होते तेव्हा षडमुख विलया जाई.
10 महाखर्व पद्म होती चक्रधराचे वरी अष्टमहा वरी जाती तवा मग त्याचा एक पुढल्या समोरल्याचा काय होते ते एक निमिष होते म्हणजे पातल होते. यानं इतक्या वेळा जन्मल्या मेल्याच्या नंतर हे चक्रधर
10 खरव प्रळय होते अष्ट महापद्मवरी जाती, इतके षडमुख होती जाते निरामय निर्गुण विलया जाई.
जाती मग हे शंका सांख्य सेव षडमुखाचा इतक्या बाऱ्या त्यानं जन्मावं मरावं जन्मावं मरावं तवा मग पुढे निर्गुण आहे ते विलया जाते म्हणजे म्हणजे त्याचं एक निमिषच होते. यानं सरल्याच्या नंतर त्याचं एक निमिष म्हणजे फक्त पातल होते डोळ्याचं पापणी.
तीन श्रेष्ठ्या चढते पुन्हा माया होय रचिती, ऐसा माया खेळ खेळते ऐसा भर उभार जाना.
आता याची गणती होती, आवराचा लय व्हावं, मग पुढल्याचं पात व्हावं, मग त्याचं बी गणित भरावं, मग त्याचा प्रलय होते. अशा रीतीनं या ठिकाणी क्रमसृष्टी, विकार सृष्टी आणि दिव्य सृष्टी तीन सृष्टीपर्यंतचा प्रलय या ठिकाणी झाल्याच्या नंतर पुन्हा माया हे सृष्टी रचना करते, घडामोड करते. म्हणजे हे काय ते प्रलय झाला म्हणजे खाल्लं काय बंद होणार आहे काय, तिथून पुढे चालू होते, तिथून पुढे चालू होते, असं कितीक बाऱ्या व्हावं लागते तेव्हा ते सृष्टीचा प्रलय होत होत जाते. म्हणजे पुन्हा ती सृष्टी रचना करते म्हणजे माया.
दिवे सृष्टी विलया जाये ऐसा जाणिजे गायत्री प्रलये, पुढील प्रसंगी बोलणे महाप्रलये ते कथा ती सुरसे.
आता हा दिव्य सृष्टी ज्यावेळा विलया गेली तेव्हा हे गायत्री महाप्रलय झाला. गायत्री याला नाव दिलेलं आहे म्हणून याचा प्रलय सांगितला. म्हणजे आता पुढे जे आहे चौथी सृष्टी दिव्य ब्रह्मसृष्टी, तिचा महाप्रलय कसा होते ते तुला सांगतो. म्हणजे आता या ठिकाणी आजच्या या अध्यायामध्ये सांगितलं की दिव्य सृष्टीचा प्रलय कसा होते ते सांगितलं देवानं.
ब्रह्मसृष्टीचा संहारे ते सांगेन सविस्तर, एकता विरेल भ्रमाचा पुर सत्य सत्य नामधारका.
आता ब्रह्मसृष्टीचा कसा होते प्रलय ते सांगल्याच्या नंतर तुझा जो काय भ्रम आहे, तुझ्या मनामध्ये जे काय भ्रमिष्ठ भ्रम भावना आहे, जीवाला एक भ्रम राहते, ते सर्व निसरून जाईल. म्हणले भ्रमच उरणार नाही. मग त्या ठिकाणी संशयच काय तुला राहणार नाही. आणि ते प्रलय ऐकल्याच्या नंतर म्हणले
म्हणे प्रसाद सारे गुरुदास बोलिला हा विचारे, दिव्य सृष्टी प्रलय प्रकार बोलिला 23वे अध्यायी.
मोक्ष सिद्धांत ग्रंथाच्या 23व्या अध्यायामध्ये दिव्यसृष्टीच्या प्रलयाचं गणित या ठिकाणी नामधारकाला सिद्धस्वामीने सांगितलेलं आहे.
इति श्री मोक्ष सिद्धांत प्रभु झाल महाप्रभु श्वासमार त्याची सिद्धी नामधारकाशी केला करते कलयुगी प्रथम चरणी सद्गुरुनाथ महाराज की जय.
आजच्या या अध्यापची भागामध्ये दोन अध्यायाचे आम्ही या ठिकाणी निरूपण घेतलेलं आहे. श्रोतेजनानं आपल्या स्मरणामध्ये ठेवावं. आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की जय.
जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
तेजो प्रकाश उजळल्या ज्योती,
गाती भक्त जन आनंद गजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेम जय देव जय देव जय आनंद रूपा
प्रेमे नाचते. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सारे आकार निराकार परावण मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड.
पर अवघा होईलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
करिता ब्रह्मा मायिक सकळ मिथ्या
प्रपंच जैसे आभाळे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्त
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देता
देवा देता देता.
देवा.